नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघाच्या उद्या होणाऱ्या निवडणुकीच्या मतदानाआधी पोलीस आणि तहसील विभागाच्या पथकाने मनमाड आणि येवल्यात मोठी कारवाई केली आहे. मतदारांना वाटण्यात येणारे पैशाची पाकिटे पोलिसांनी जप्त केली. शिक्षक मतदारसंघाची निवडणूक पैसे वस्तू वाटपाबाबत आधीपासूनच चर्चा सुरू होती. आज मनमाड आणि येवल्यात त्याबाबतचे वास्तव समोर आले आहे. पोलीस आणि तहसील विभागाच्या पथकाने मनमाडच्या गणेशनगर भागात एका बंगल्यावर छापा मारून शिक्षक मतदारांना देण्यासाठी आणलेले पैशाचे 45 पाकिटे जप्त केली. या प्रकरणी दोन संशयितांना ताब्यात घेऊन त्यांच्याविरुद्ध कारवाई करण्यात येत आहे. गुप्त माहिती मिळाल्यावर ही कारवाई करण्यात आली असून एका पाकिटात 5,000 रुपये असलेले 45 पाकिट सोबत यांचे प्रचाराचे साहित्य जप्त करण्यात आल्याची माहिती मंडळ अधिकारी SM Gulve यांनी दिली. मनमाड पाठोपाठ येवल्यातही अशीच कारवाई करण्यात आली असून येथेही शिक्षक मतदारांना पैसे वाटप करण्याच्या संशयावरून दोन जणांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून रोख रक्कम जप्त करण्यात आली आहे.
सगळं ऐका ना, अजून पण चेक करा ना, सगळं चेक करा ना, लगेच हे सगळं चेक करा व्यवस्थित.
मी मंडळ अधिकारी मनमाड SM Gulve. मला भरारी पथक प्रमुख श्री कैलास गायकवाड, तहसील कार्यालय नांदगाव यांनी बोलावल्यावरून व त्यांना गुप्त माहिती मिळाल्यावरून मौजे मनमाड शिवारातील माधवनगर तथा गणेशनगर या विभागात कोणीतरी दोन व्यक्ती हे तात्पुरते भाड्याने घर घेऊन संबंधित शिक्षक मतदार यांना पैसे वाटपाचा कार्यक्रम चालू असल्याबाबत मनमाड पोलीस स्टेशन यांना गुप्त माहिती मिळाल्यावरून आम्ही तहसील आणि पोलीस अशी संयुक्त त्या ठिकाणी भेट दिली असता तिथं दोन इसम संजीवनी एज्युकेशन संस्था कोपरगाव यांचे आढळून आलेले आहे. त्यांचे नामे रेवनाथ माधव राजपूत आणि जयेश वसंतराव थोरात. तर त्यांच्या रूममध्ये आम्ही भेट दिली असता तिथे 45 कागदी पाकिटे प्रत्येकी 5,000 रुपये डिंकाने सीलपॅक केलेली अशी एकूण 2.25 लाख रुपये रक्कम आढळून आली आहे.
सर, कोणाचा प्रचार साहित्य सापडला?
सदर प्रचार साहित्य व तसेच त्यांचे सांगण्यावरून श्री कोल्हे विवेक बिपिनदादा यांचे प्रचारानिमित्त आम्ही सदर वाटप किंवा प्रचार करत आहे.
ओके.